नमस्कार विद्यार्थी मित्र हो, तर स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपण जे विज्ञानाची सिरीज बघालो त्या विज्ञानाच्या सिरीजमधला आज आपण एक महत्त्वाचा भाग म्हणजे आपली उत्सर्जन संस्था. आपल्या व्हिडिओचा नक्कीच तुम्हाला फायदा होत असेल अशी आशा बाळगतो. जर काही अडचणी येत असतील तर तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये कमेंट टाकून विचारू शकता. तर आज बघूया आपण एक्सक्रिएशन म्हणजेच उत्सर्जन संस्था. बघा इकडे बघा, उत्सर्जन म्हणजे काय? उत्सर्जन म्हणजे नको असलेले टाकाऊ पदार्थ आपल्या शरीरातून शरीराच्या बाहेर टाकणं, याला आपण काय म्हणतो? उत्सर्जन असे म्हणतो. कसले पदार्थ? नको असलेले टाकाऊ टाकाऊ पदार्थ शरीराबाहेर टाकणे. लक्षात ठेवा, याचा आपण उत्सर्जन म्हणतो. वनस्पतीमधील उत्सर्जन आणि प्राण्यामधील उत्सर्जन आपण बघणारच आहोत समोर. पण सुरुवातीला बघा, सजीवामध्ये अनेक प्रकारची नको असलेली टाकाऊ पदार्थ असतात. म्हणजे कशी, युरिया कॉमा युरिक ऍसिड आम्ल कॉमा अमोनिया अमोनिया अशी नको असलेली टाकाऊ पदार्थ शरीरामध्ये असतात. बघा, प्राण्यामधील आणि वनस्पतीमधील बघा, एकपेशीय प्राण्यामध्ये कसल्या एकपेशीय प्राण्यामध्ये सजीव शरीरातील पृष्ठभागावरून शरीरातील पृष्ठभागावरून उत्सर्जन घडवून आणलं जातं. आणि बहुपेशीय बघा कसल्या यांच्यामधून असणारी उत्सर्जन संस्था कशी असते? गुंतागुंतीची गुंतागुंतीची असते उत्सर्जन संस्था. लक्षात ठेवा, सोपा आहे, काही अवघड जाण्यासारखा भाग नाही यामध्ये. तर आपण सर्वप्रथम काय बघू, वनस्पतीमधील उत्सर्जन. बघा, वनस्पती मधील उत्सर्जन, एक्सक्रेशन इन प्लांट्स. लक्षात ठेवा. हा, वनस्पतीमधील उत्सर्जन संस्था प्राण्यांमधील उत्सर्जन संस्थेपेक्षा कशी असते? खूप सोपी असते. कशी असते? खूप सोपी असते. याच्यातील उत्सर्जक पदार्थ बाहेर टाकण्यासाठी अशी कोणती काही एक विशिष्ट अशी काही उत्सर्जन संस्था नसते. यामध्ये विशिष्ट उत्सर्जन संस्था नसते. तर या काय करतात? पर्णिका म्हणजे पाने, फळे किंवा झाडांच्या साली यांच्या मार्फत त्यांच्यामध्ये असणारं त्यांच्यातील उत्सर्जन घडवून आणतात. लक्षात ठेवा, सोपा पॉइंट आहे. हा बघा, यानंतर हे काही काळानंतर यातील गोष्टी काय होतात, ते हळूहळू गळून जायला लागतात. बघा, त्यानंतर काही वनस्पती अशा असतात की राळाच्या स्वरूपात, राळ कॉमा डिंक या स्वरूपामध्ये उत्सर्जन घडवून आणतात. आणि अशा बघा, रबराच रबराचं चीक असेल किंवा डिंक असेल, या मानवी आयुष्यामध्ये या काय आहेत गोष्टी अतिशय महत्वाच्या सुद्धा आहेत, कारण की यांचा मोठ्या प्रमाणावरती वापर केला जातो. बघा, लक्षात ठेवा, खूप महत्वाचे काही पॉइंट्स तुम्हाला याच्यातून दिसून येतील. उत्सर्जन संस्था आहे, पण याच्यात सुद्धा आपल्यासाठी टाकाऊ पदार्थापासून आपला उपयोगात येणाऱ्या वस्तू सुद्धा दिसून येत आहेत तुम्हाला. तर काही वनस्पती मुळांच्या स्वरूपातून जमिनीमध्ये सुद्धा काय करतात, किंवा मुळाच्या स्वरूपात मुळाद्वारे जमिनीमध्ये उत्सर्जन घडवून आणतात. लक्षात ठेवा, जमिनीमध्ये उत्सर्जन घडवून आणतात त्या. पुढे बघा, वनस्पतीमध्ये टाकाऊ पदार्थ कॅल्शियम ऑक्झलेटच्या स्वरूपात असतात. कशात? कॅल्शियम ऑक्झलेटच्या स्वरूपात टाकाऊ पदार्थ, कॅल्शियम ऑक्झलेट, यांना आपण काय म्हणतो? रॅफाइड्स म्हणतो. रॅफाइड्स, लक्षात ठेवा, कॅल्शियम ऑक्झलेटच्या स्वरूपात असतात, आपण त्यांना रॅफाइड्स म्हणतो. महत्वाचा पॉईंट हा परीक्षेला विचारला जाऊ शकतो एमसीक्यूच्या दृष्टिकोनातून. आता ही रॅफाइड्स कशी असतात? काट्याच्या स्वरूपामध्ये छोटे छोटे असतात. हे आपल्या त्वचेला टोचतात बघा, म्हणजे आपण शेतामध्ये जात असते वेळेस आपल्याला काटे ओरबडल्यासारखं होतं पानावरती, म्हणजे त्याच्यामधून ते रोमक्याल्यासारखे दिसतं ना, हे कसे तशा साईडमध्ये आपल्याला ते दिसून येतात आणि ते आपल्याला टोचतात सुद्धा. हा पण महत्वाचा पॉइंट आहे. तर भरपूर असे टाकाऊ पदार्थ आहेत जे की आपल्याला उपयोगात येतात, जसे की रबराचं चीक, त्यानंतर डिंक झाला किंवा राळ झाला, हे अशा गोष्टी आपल्याला वनस्पतीतील उत्सर्जन संस्थेमधून टाकाऊपासून आपण उपयोगात आणू शकतो, बरोबर आहे. तर आपण या जसं आपण वनस्पतीमधील उत्सर्जन संस्था बघितली तशीच आपण कशातील मानवामधील उत्सर्जन संस्था किंवा सजीवामधील उत्सर्जन संस्था बघणार आहोत आता लगेच. बघा इकडे, तर बघा मानवामधील उत्सर्जन संस्था बघा, बरोबर आहे. बघा मानवामधील उत्सर्जन संस्था कशा आहेत की हा शरीरामधील प्रत्येक प्रक्रिया घडवून आणण्यासाठी प्रत्येक प्रकारची म्हणजे वेगवेगळ्या प्रकारच्या संस्था कार्य करतात, बरोबर आहे. जशा की उत्सर्जन, रक्ताभिसरण संस्था, पचन संस्था, शोषण संस्था, बरोबर आहे, अशा संस्था आणि उत्सर्जनासाठी उत्सर्जन संस्था घडून येते. लक्षात आलं? म्हणजे प्रत्येकाचं वेगवेगळं. शरीरातील नको असलेले टाकाऊ पदार्थ काय करते, ही शरीराच्या बाहेर टाकण्याचं काम करते. कशामार्फत? गुदद्वारामार्फत. लक्षात आलं? बघा इकडे, हा आपल्या शरीरामध्ये काय होतं, अन्न पचनानंतर शरीरामध्ये काय होते, ऊर्जा तयार करण्याचं कार्यक्रम करून ते संपूर्ण शरीरभर रक्ताच्या साहाय्यातून पुरवली जाते. लक्षात आलं? मग त्यावेळेस काय होतं, काही टाकाऊ पदार्थ शरीरामध्ये तयार होत असतात, बरोबर आहे. मग त्यावेळेस जे नको असलेले टाकाऊ पदार्थ तयार झालेले असतात ते शरीराबाहेर टाकणे यासाठी काय कार्यरत असतं, आपली उत्सर्जन संस्था कार्यरत असते. लक्षात ठेवा. बघा मानवी उत्सर्जन संस्थेमध्ये काय वेगवेगळे महत्वाचे पार्ट आहेत. त्यामध्ये आहे वृक्काची जोडी, वृक्काची जोडी, त्यानंतर मूत्रवाहिनीची जोडी, त्यानंतर येते मूत्राशय, परत आणि मूत्रोत्सर्जक नलिका व मूत्रोत्सर्जक नलिका यांचा समावेश हो घडून येताना दिसतो. लक्षात ठेवा तुम्ही. पुढे म्हणजे वृक्काची जोडी असेल, मूत्रवाहिनीची जोडी असेल, मूत्राशय व मूत्रोत्सर्जक नलिका या गोष्टी तुम्हाला त्यामध्ये दिसून येतात. हा बघा, हे वृक्क जे असतं याच्यामार्फत काय केलं जातं, वृक्कामार्फत टाकाऊ पदार्थ वेगळे केले जाते, बरोबर, आणि मूत्र तयार होते. लक्षात आलं? एक नंबर ध्यानात ठेवा ह्या गोष्टी. वृक्कामार्फत टाकाऊ पदार्थ वेगळे केले जाते, म्हणजे त्याच्यात नको असलेले अनावश्यक घटक सुद्धा त्यातून वेगळे केले जातात आणि कशाची निर्मिती होते? मूत्राची निर्मिती होताना दिसून येते. बघा, उदराच्या पाठीमागील बाजूस, पाठीच्या कण्याच्या प्रत्येक बाजूस एक या एक एक याप्रमाणे कसले आणि घेवड्यांच्या ज्या बिया असतात त्यांच्या आकाराच्या प्रमाणे कशी असतात? दोन वृक्के असतात. लक्षात ठेवा, उदराच्या पाठीमागे म्हणजे पोटाच्या, कुठं? पाठीच्या कणाच्या, कण्याच्या, पाठीचा कणा, बरोबर, त्या प्रत्येक बाजूस, प्रत्येक बाजूस एक घेवड्याच्या बियाच्या आकाराच्या आकाराच्या दोन वृक्के असतात. लक्षात ठेवा, महत्वाचे पॉइंट आहेत, परीक्षेला विचारलं जाणार म्हणजे जाणार, याच्यापैकी काहीही विचारलं जाऊ शकतं. बघा, वृक्कातील गाळण्याची मूलभूत क्रिया केली जाते, त्याला नेफ्रॉन म्हणतात. बघा, वृक्कातील वृक्कातील गाळणीची मूलभूत क्रिया ज्यामार्फत केली जाते त्यास नेफ्रॉन म्हणतात. काय म्हणतात? नेफ्रॉन.
अतिशय महत्वाचा पॉइंट आहे. मी काय करतो, यासाठी काही पॉइंटच लिहून काढतो, म्हणजे तुम्हाला काय होते सोपं जाईल. म्हणजे पॉइंट टू बी हे असं सांगते वेळेस काय होते, काही ग्रॅमॅटिकल मिस्टेक्स व्हायलेत, त्यामुळे ना मी पॉइंट टू पॉइंट लिहून काढतो आणि तसं समजून सांगतो, म्हणजे तुम्हाला सोपं जाईल. लक्षात ठेवा, कारण की हा पॉइंट कसा आहे, अतिशय महत्वाचा आहे, त्यामुळे आपण समजून घेतलेलं बरं आणि पॉइंट टू पॉइंट लिहिलेलं बरं. आणि बाकीचं जे आहे ते मी आपल्या शॉर्ट्समध्ये तुम्हाला आपल्या आकृतीच्या स्वरूपामध्ये समजून सांगत आहे. लक्षात आलं? त्यामुळे आकृती सुद्धा खूप महत्वाची आहे याची. तर बघा, जे दोन नेफ्रॉन आहेत ना, त्या प्रत्येक नेफ्रॉन मधून काय होतं, कपाच्या आकाराच्या पातळ कपाच्या आकाराचा पातळ भित्तिका असलेला वरचा भाग, कसला भाग, वरचा भाग असतो, त्याला आपण काय म्हणतो, बोमन्स संपुट म्हणतात. लक्षात ठेवा, त्याला बोमन्स संपुट म्हणतो. बघा, त्यातील रक्तकेशिकांच्या जाळीला, म्हणजे कशाच्या, बोमन संपुटातील रक्तकेशिकांच्या जाळीला ग्लोमेरुलस असे म्हणतात आपण. लक्षात आलं? हे सोपे. त्याच्यात असणाऱ्या रक्तकेशिकांच्या जाळ्याला काय म्हणतो, ग्लोमेरुलस. मग त्यानंतर बघा, जेव्हा यकृतात तयार झालेला युरिया असेल, काय यकृतामध्ये तयार झालेला युरिया कशात होतो, रक्तामध्ये येतो. कशात, रक्तात येतो. त्यावेळेस बघा, तेव्हा युरियायुक्त रक्त, कसले युरियायुक्त रक्त ग्लोमेरुलस मध्ये येते. कुठे येतं ते युरियायुक्त रक्त ग्लोमेरुलस मध्ये येतं. आणि ग्लोमेरुलस मधील रक्तकेशिकामधून, कशातील, ग्लोमेरुलस मधील रक्तकेशिकामधून हे रक्त कसे होते, गाळले जाते व युरिया किंवा तत्सम पदार्थ त्याच्यातून काय केले जातात, वेगळे केले जातात. लक्षात ठेवा, अतिशय सोपं आहे. जेव्हा बोमन संपुटाच्या निवडक्षम पारपटलातून, कशाच्या, बोमन संपुटाच्या निवडक्षम पारपटलातून पाण्याचे रेणू आणि इतर पदार्थांचे कसले लहान रेणू काय होतात, छिद्रातून बाहेर पडू शकतात. त्यावेळेस लक्ष, बोमन संपुटात असलेला द्राव हा पुढे काय होतो, बोमन्स सॉरी पुढे नेफ्रॉन नलिकेमध्ये जातो. कुठे जातो, नेफ्रॉन नलिकेमध्ये जातो. म्हणून यामधून या ठिकाणी पाणी व उपयुक्त रेणूंचे पुन्हा काय केले जाते, रक्तामध्ये शोषण केले जाते. जे टाकाऊ पदार्थ काय असतात, उरलेले असतात, यापासून याच्यातील असलेल्या याच्यात असलेल्या द्रव्यापासून काय तयार केले जाते, मूत्र तयार केले जाते. हे मूत्र मूत्रवाहिनी मार्फत काय केलं जातं, नेऊन कुठं साठवलं जातं, मूत्राशयात साठवलं जातं. त्यानंतर ते मूत्रोत्सर्जन मार्गामार्फत तून मार्गातून बाहेर टाकलं जातं शरीराच्या. खूप महत्वाचे पॉइंट आहेत बघा. हा, तर हे मूत्राशय जे असते हे कसे असते, स्नायुमय असतं आणि यांच्यावरती काय असतं, चेतांचं नियंत्रण. बघा, आपण लघवीच्या टाइममध्ये आपल्याला त्यांच्यावरती नियंत्रण सुद्धा दिसून येतं, चेता नियंत्रण. त्वचा आणि फुफ्फुस हे सुद्धा, वृक्क खूप महत्वाचं जरी असलं तर त्वचेचा आणि फुफ्फुसांचा या क्रियेमध्ये मदत होताना तुम्हाला दिसून येते, लक्षात ठेवा. आणि उजवं वृक्क जे असतं हे डाव्या वृक्कापेक्षा थोडंसं खालच्या बाजूला दिसून येतं. आणि प्रत्येक नेफ्रॉनमध्ये जे नेफ्रॉन असतात ना, त्या प्रत्येक नेफ्रॉनमध्ये जवळपास दहा लाख नेफ्रॉन, बघा किती, दहा लाख नेफ्रॉन आणि अंदाजे पाच लिटर रक्त असते. किती? अंदाजे पाच लिटर रक्त असते, जे वृक्कातून दररोज चारशे वेळा गाळलं जातं, लक्षात ठेवा. वृक्क रोज साधारणपणे एकशे नव्वद लिटर रक्त गाळतात. किती? एकशे नव्वद लिटर रक्त गाळतात वृक्क. त्यातून जवळपास एक ते एक पॉईंट नऊ एवढे काय असते, मूत्र तयार होते, लक्षात ठेवा. एक ते एक पॉईंट नऊ लिटर काय तयार होते, मूत्र तयार होते. आणि जो काय उरलेला द्रव पदार्थ असतो तो पुन्हा शरीरामध्ये शोषून घेतला जातो. या महत्वाच्या गोष्टी आहेत आणि तुम्हाला याच्या रिलेटेडच परीक्षेला काहीही विचारलं जाऊ शकतं. याच्यातूनच तुम्ही डायलिसिस सुद्धा बघू शकता, हा म्हणजे रक्त व्याश्लेषण, ज्यामध्ये काय केलं जातं म्हणजे अशुद्ध रक्त परत शुद्ध रक्त शरीरामध्ये चढ, डायलिसिसवर आहे म्हणतात बघा, शुद्ध रक्त चढवलं जातं एखाद्या पेशंटला, ह्या अशा गोष्टी बघा. जर आपला व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल अशी आशा करतो आणि आपला व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करत चला आणि मोठ्या मोठ्या संख्येनं गरीब आणि होतकरू विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल याची काळजी आपण सर्वांनी घेऊन आपल्या व्हिडिओला शेअर करत चला. धन्यवाद.